हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगळ्या वेगळ्या पद्धतीनं. तुम्ही भरपूर प्रकारचे गरगटे बघितलं असेल, तर आज आपण बनवणार आहे शेपूचं गरगटं. नाकं मुरडणारे पण आवडीने खातील, एक भाकरी एक्स्ट्रा खातील, एवढं टेस्टी गरगटं होते, खूपच छान. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, तर हे शेपूच्या 2 जुडे आहेत, याला मी स्वच्छ नीट करून घेतलेलं आहे. तर याला आता मी स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गरगट्यासाठी टाकणार आहे मी 1 वाटी मुगाची डाळ, आलं लसूणचा पेस्ट आहे ही, आलं लसूणचं हिरवी मिरचीचा ठेचा आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे. तर या भाजीला आता मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ही भाजी घालायची आहे आपल्याला कुकरमध्ये. आता हे कुकरमध्ये आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर स्वच्छ धुवून घेतलेली भाजी येते म्हणजे कुकरमध्ये घालायची आहे. आता भाजी घातल्याच्या नंतर आपल्याला डाळ घालायची आहे, शेंगदाणे घालायचे आहे त्याच्यामध्ये. हवं तर तुम्हाला याच्यामध्ये हिरवी मिरची पण घालू शकताय, पण मी नाही घालणार, नंतर फोडणीमध्ये नंतर घालूया. तर याच्यामध्ये 2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. तर 2 ग्लास याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घातलेला आहे. आता आपण कुकर लावून याला 3 शिट्ट्या करून घेऊया कुकरच्या. हे गरगटं भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाल्लं तरी अप्रतिम लागते. कुणाला शेपूची भाजी आवडत नाही त्यांनी हे गरगटं असं बनवून खाल्लं तर आवडीने खातील, खरंच खूप टेस्टी लागते हे गरगटं. आता कुकर लावून घेतलेलं आहे. तर 3 शिट्ट्या आपण आता कुकरच्या करून घेऊया आणि कुकर होते तोपर्यंत इकडे मी भाकरी बनवत आहे. शेपूचं गरगटं असते त्याच्यासोबत भाकरी खूप छान लागते. मला तर भाकरीच आवडते, तुम्हाला जे आवडेल ते खा. तर गरगटं आणि भाकरी अप्रतिम चव लागते याची. तर गरमागरम अशी भाकरी आणि गरगटं बनवायचं आहे. तर आता माझी भाकरी पण आता बनवून होत आहे. भरपूर जणाला शेपूची भाजी आवडत नाही, तर ज्याला कुणाला शेपूची भाजी आवडत नाही त्याच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तुम्ही नक्की एकदा करून बघा ही शेपूचं गरगटं, तर तुम्ही सारखं बनवाल, आठवड्यातून एकदा तरी शेपूचं गरगटं बनवाल. तर आता मी माझ्या भाकरी पण आता होतच आलेल्या आहेत आणि 3 शिट्ट्या पण झालेल्या आहेत. कुकर थंड करून आपण आता कुकरचं टोपण काढूया. कुकर थंड होतं तोपर्यंत मी भाकरी पण आता शेकून घेते. आता कुकर पण थंड झालेलं आहे, कुकरचं टोपण मी आता काढलेलं आहे. तर बघू शकताय मस्तच असं गरगटं शिजलेलं आहे. टॅमॅटो, डाळ पूर्ण काही असं शिजून गेलेलं आहे. तर पळीने आता याला एकजीव करून घेऊया. तर थोडंसं हटून घेऊया. इकडं कढईमध्ये आता खमंग अशी फोडणी करून घेऊया. तर कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. 2 पळी तेल घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच मी जिरं घातलेलं आहे.
जिरं छान तडतडलं की आपल्याला लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आहे याच्यामध्ये. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. तर मी भरपूर सारा असा लसूण मिरचीचा ठेचा घातलेला आहे. मस्त अशी झणझणीत गरगटं छान लागते. आणि वरनं मी लाल काश्मीरी लाल मिरची पावडर याच्यामध्ये घातलेला आहे. अगदी थोडीशी हळद घातलेली आहे कलरसाठी. हे एकजीव करून घेऊया. मस्त अशी खमंग फोडणी झालेली आहे. सुगंध घरभर पसरलेला आहे. आता आपण हटून घेतलेलं गरगटं फोडणीमध्ये सोडायचं आहे. मस्त मिडियम गॅसवर याला एक उकळी आणायची आहे. तर बघू शकताय मस्त असं गरगटं फोडणीमध्ये मिक्स करायचं आहे व्यवस्थित. छान याला आता उकळी आलेली आहे. याच्यामध्ये घालायचं आहे आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून पुन्हा मिक्स करायचं आहे. तर बघू शकताय बघता क्षणी कधी खाईल असं वाटतंय. मस्त छान एकदम असं शेपूचं गरगटं तयार आहे. एकदम टेस्टी गरगटं. तर बघू शकताय मस्त असं गरगटं झालेलं आहे. याच्यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि गरमागरम भाकरीसोबत खाऊया. तर बघू शकताय मस्त असं शेपूचं गरगटं आणि ज्वारीची भाकरी कशाबरोबर खा, खूप टेस्टी लागते हे शेपूचं गरगटं. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.